साईनाथ महाराज की जय.
निघालो, तुम्ही येता का?
हे लागणारे दगड सुद्धा फुल बनतात.
चॉकलेट आणतात असे.
अरे वा. आणि हा असा सिन्नर घाट. साईनाथ महाराज की जय. साई बाबा की मुंबई ते शिर्डी पालखी पदयात्रा सोहळा 2025.
जय.
श्री दत्तसाई मंदिर, आंबोली, अंधेरी पश्चिम, श्री साई संतोषी सेवा समिती रथसंकल्पना. आणि आजचा हा आपला प्रवास डुकरेगाव ते मिलिटरी कॉलेज पर्यंत असणार आहे. या प्रवासात लागणार आहे आपल्याला सिन्नर घाट. आज आपण आलो आहे आता पांदुर्लीमधील गणपती मंदिरात. समोर पांदुर्लीमधलं गणपती मंदिर. आपली पालखी 22 वर्ष या मंदिरात, गणपती मंदिरात येते. इथे गणपती मंदिरात गणपतीची पूजा करून मग पुढे सिन्नर घाटाचा प्रवास सुरू होतो.
जणू साई न ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्याने आज्ञा मला, मी निघालो, तुम्ही येता का?
ओम साई श्री साई, ओम साई श्री साई. अरे आगे वालो, पीछे वालो, अरे दाएं वालो, अरे बाएं वालो, अरे मुंबई वालो, अरे शिरडी वालो, अरे कोकण वालो, अरे सोलापुर वालो, अरे कोल्हापुर वालो, अरे सब लोग बोलो, अरे वड्डू गैंग बोले, अरे संजय गैंग बोले, राजू गैंग बोले, पटेल गैंग बोले, अरे मुंबई वाले बोले, अरे जमाई बोले, अरे ससुरा बोले, अरे सब कुछ बोले. ओम साई, ओम साई, ओम साई श्री साई. पांदुर्ली गावात ना आता घोटी सिन्नर रोडला आता आपण बाहेर पडणार. हा गावातला रस्ता आहे आणि आजूबाजूला बघा टोमॅटोची शेती केली आहे. संपूर्ण टोमॅटोची शेती आहे.
सुंदर असा भक्तिमय प्रवास आणि गावातनं जाणारा हा रस्ता, समोरच आपला घोटी सिन्नर रोड. पांदुर्ली गावातनं येणारा हा रस्ता, या रस्त्याचं अजून काम नाही आहे, पण हा गावातला रस्ता आहे. आणि बघा रस्ता बघा कसा आहे. आणि आमची पालखी ही दत्तसाई मंदिरची पालखी, आम्ही पालखी घेताना कधीही चपला घालत नाही. असा हा आमचा प्रवास. पण ह्या प्रवासात हा प्रवाससुद्धा भक्तिमय असतो. हे लागणारे दगडसुद्धा फूल बनतात, अशी ही साईबाबांची लीला आहे. आणि पालखी जोरात पळते. सुंदर आणि सुखकर प्रवास. बघा गावागावातनं येणाऱ्या पालखीला अशी भक्तगण येतात आणि साईचरणी लीन होतात. प्रवास कसाही असो, कितीही खडतर असो, पण तो सुरळीत पार पाडला जातो. हा आमचा 22 वर्षाचा प्रवास आहे. बघा रस्ता कसा आहे, हा गावातून जाणारा रस्ता. रस्ता किती खडतर असून दे, पण प्रवास आमचा भक्तिमय असतो. त्यामुळे पायाखाली येणारी ही दगड हे फुलं बनून जातात.
साईची लीला आहे, कोणता पण संकट आलं तर ते पार करतात. आणि आम्ही गेले 23 वर्ष काय पण करून कसं पण झालं तरी आपल्या पाठी गणपती बाप्पाचं मंदिर आहे, त्या मंदिरात आल्याशिवाय राहत नाही. त्यांचं दर्शन घेऊनच आम्ही सिद्धाचा घाट चढतो आणि तो घाट सुखरूप तो आम्हाला बाप्पाच पार करून देतो. बोला ओम साईराम.
विटांची भट्टी आहे बघा इथे. असे कामगार इथे घरं बांधून अहोरात्र मेहनत करून विटा तयार करत असतात. काय आणलं आता?
आम्ही जे पालखीला पदयात्रा आम्ही चालतो, आमच्या बाजूने लहान लहान मुलं असतात, तिथली गरीब मुलं वगैरे, तर ते साईराम चॉकलेट, साईराम चॉकलेट दरवर्षी करतात.
बरोबर, बरोबर, हा बरोबर.
तर आपलं साई पदयात्री म्हणजे आम्हीच नाही, सगळे बरेचसे पदयात्री आहेत ते मुंबईवरून येताना चॉकलेट आणतात असे. त्या मुलांना एक एक चॉकलेट देऊन आम्हालाही समाधान वाटतं की त्यांच्या चेहऱ्यावर एक हास्य येतं, त्याचं आम्हालाही समाधान वाटतं.
अरे वा.
आणि साईराम बोलून आम्ही आमचा प्रवास तसाच सुरू ठेवतो.
त्यासोबतच आपण दरवर्षी प्रमाणे चॉकलेट वाटत असतो, तर यावर्षी लहान मुलांसाठी पेनं सुद्धा आणली आहेत. ते आपले बंधू मागे अमित रावले वाटत आहेत. म्हणजे पेन का वाटतो तर मुलांना प्रेरणा यावी शिकण्यासाठी. एक सुंदर संकल्पना आपली ही साई भक्ताने आणली. तुला काय वाटतं त्याबद्दल दादा?
नाही, छान आहे. एक म्हणजे त्यांच्यामध्ये शिक्षणाची पण एक आवड निर्माण होईल त्याच्यामुळे, पेन दिल्यामुळे. आणि एक आपलं एक काहीतरी पुण्यकर्म करायचं तर ते आपण पेन वाटून जे करतोय ते खूप मोठी गोष्ट आहे. आणि अशीच संकल्पना बाकी पदयात्री, बाकी मंडळ जी येतात मुंबईहून त्यांनी पण ते करावं. तर मुलांना ते 10 रुपयाने 5 रुपये किंवा कोणाला असं काही पैसे देण्यापेक्षा अशा काही गोष्टी केल्या तर खूप बरं होईल. एक वर्ष आम्ही केलं होतं, जे आमचा एक हॉल्ट होता, तो हॉल्ट होता आपल्या शाळेमध्ये होता. तर त्यावेळी वह्या आणि पेन आम्ही वाटली होती तिथल्या शाळेतल्या मुलांना, जेणेकरून एक आम्हालाही बरं वाटलं की आपल्याकडून चांगलं एक सत्कार्य झालं.
बरोबर.
तर असंच एक पुण्यकर्म, एक साईराम बोलून आपण हे करत राहावं. ही एक सेवा आहे जी आपण करतोय आणि जेवढी तुम्ही कराल सेवा तेवढी कमी आहे. आणि त्याच वेळी तुमचं दर्शनही चांगलं होतं बाबांचं मध्ये घेतल्याबद्दल.
तर 25 वर्ष दादा ही वाटचाल आपण पुढे पुढे जातोय, त्याप्रमाणे आपण नवीन नवीन संकल्पना आणतो आणि नवीन नवीन प्रकारात आपण पुढे चाललोय. तर तुला काय वाटतं त्याबद्दल, तू काय सांगू शकतो?
नाही, छान आहे. याच्यामध्ये कसं आहे, नवीन सेवा करण्याचं जे पुण्य आहे ना चांगलं आहे.
सेवा करण्याचा आपण, हा
आणि दुसरी गोष्ट काय की बऱ्याचशा लोकांना शिर्डीला असं बोलून जाता येत नाही की मला जायचं आहे, मला जायचं आहे, वर्षानुवर्ष रखडलेले असतात.
बरोबर बरोबर, हा
तर आपल्या पदयात्रेमध्ये पण अशी बरीचशी मुलं आहेत, त्यांना पालखीला जायचं असतं पण पालखीला जायला मिळत नाही.
हा.
पण आज आपल्या ह्या प्रवासामध्ये ते लोक नवीन नवीन मुलं आपल्याबरोबर जॉईन झाली आहेत आणि ती पण येत आहेत, त्यांना एक आनंद मिळतोय की आपण एक पालखीबरोबर पालखी सोहळा आपण संपन्न करतोय.
ओम साईराम.
ओम साईराम.
त्या पवनचक्कीच्या जवळ जाणार आणि मग त्या पवनचक्की आपल्याला जवळ दिसणार आहेत. मुंबई ते शिर्डी या प्रवासात आपल्याला आता सिन्नर घाटाला सुरुवात झाली आहे. बघा आजूबाजूला मस्त द्राक्षाची शेती आहे आणि हा असा सिन्नर घाट. पालखी थोडी पुढे गेली आहे. कसारा घाटात जसं आपण नारळ दिला जातो तसं सिन्नर घाटात सुद्धा नारळ दिला जातो. पण सिन्नर घाटात वरती देवाचं मंदिर आहे, त्या मंदिरात देवाची आराधना करून हा नारळ दिला जातो. अशा प्रकारे आपला हा सिन्नर घाट सुरुवात झाली आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक
कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री
योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
साई बाबा की साईनाथ महाराज की.
जय जय. सिन्नर घाटातलं हे मंदिर, आता ह्या मंदिरात आपण देवाची आराधना करणार.
जोडोने कर चरणी ठेविला माता वैष्णवी आमची माझे सद्गुरुनाथा. हरी सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. घाटन देवी महाते की जय. शीतला देवी महाते की जय. गाव देवी महाते की जय. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओम श्री दत्तात्रय स्वामी महाराज की जय. गुरुदेव दत्त साई बाबा की जय.
समोरून जाणार रस्ता बघा, टर्न मारून झाल्यानंतर त्या टोकाला जाणार आहे.
अरे हा स्लोप आहे, त्यामुळे बॅलन्स पडणार का?
आता आपण तिकडे येणार, हा टोकाला रस्ता त्या बाजूचा. आणि आता आपण आहे इकडे. तर तुम्हाला निशाणी अशी काय दाखवतो, तिकडनं बघता येईल. तरी बघा ही निशाणी आहे, आपण तिकडनं बघूया दिसतंय काय. बोलल्याप्रमाणे आपण बघा या स्पॉटवर आलो आहे आणि समोर दिसणारा तोच निशाण बघा. आणि इथे पवनचक्कीच्या एकदम जवळपास आपण आलोय. हा, आणि चिटकत आपला स्पॉट बघा इथे बाजूलाच आहे समोर, ते मिलिटरी कॉलेज.
चिटकवणार.
हे बघा इथे बाजूला आपला स्पॉट आहे, दुपारचा स्पॉट आहे आपला. आणि तिथेच बाजूला असणार आहे हे सुंदर असं मंदिर,
साई श्याम अल्ला साई मोला साई
जय जय साई, जय जय साई, जय जय साई,
ओम साई
भगवान शंकराचं मंदिर आहे,
साई.
सुंदर असं मंदिर, श्री दत्ताचं मंदिर आहे. आणि ते बाजूलाच
जय श्रीराम.
भगवान हनुमंताचे हे मंदिर, सुंदर असे.
जय साई, जय साई, जय साई, जय साई, ओम साई, जय साई, जय साई, जय साई, जय साई.